नमस्कार मित्रांनो, आज पप्पा आणि मला सुट्टी असल्यामुळे आज आम्ही पिझ्झा बनवायचं ठरवलेलं आणि त्यासोबत मम्मीने घरी केक बनवलेला. हा बघा.
मम्मी, आज मला जेवण नको, आज मला हेच खायचंय.
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही संडे स्पेशलला पिझ्झा बनवलाय आणि मला पिझ्झा खूप आवडतो आणि त्याच्यासोबतही आम्ही बनाना आणि चॉकलेट केक बनवलाय, ते पण तुम्हाला दाखवणार याच व्हिडिओमध्ये. आणि माझे 1000 सबस्क्रायबर झाल्यासाठी त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझे व्हिडिओ बघतात त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा.
हा आपण पिझ्झा बेस घेतलाय, त्याच्यावर आता कापून घेते, टॉपिंग्स टाकणार आहे. तर हे बघा, मी कांदा आणि शिमला मिरची कापून घेतलेली आहे, त्याच्यासोबतच टोमॅटो पण कापले. सर्वात आधी टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी मिक्स करून घेऊया. मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या मम्मीला अशा किचनमध्ये मदत करता की नाही? आणि जर करत नसाल तर नक्की करा, मम्मीला पण छान वाटतं. आपल्या लहान मुलांना जमते अशा रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येईल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे पिझ्झा सॉस बनवलेला आहे, तो आपण पिझ्झा बेसवरती लावून घेऊया सगळीकडे. यात थोडी मम्मीने पण मला मदत केली. अशा प्रकारे आपण सॉस सगळीकडे लावून घेतला आहे.
तर सुरुवातीला आपण चीज घालून घेऊया. चीज घालून झाल्यानंतर कांदा घालूया. आणि हे बघा, मी कांद्याची पात कशी वेगळी केली ते पण बघा. त्याच्यानंतर शिमला मिरची घालून घेऊया. शिमला मिरची आपण तसेच कट केलाय. तर आपलं सजवून झालंय. हे बघा, मी पनीर कट करून घेतो. पनीरचे पण छोटे छोटे तुकडेच केले आहे, जास्त मोठे नाही आहे. आता पनीरचे तुकडे पण पिझ्झा बेसवरती घालून घेऊया.
आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, माझे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती येऊन नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा. हे बघा कसं वाटतं माझा पिझ्झा, सांगा तुम्ही. आता मी पिझ्झावरती चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स घालणार आहे. जर तुम्हाला चिली फ्लेक्स नको असेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. वरून पण आपण चीज घातलेला आहे. ओव्हनच्या ट्रेला तुम्ही ऑइल पण लावू शकतात आणि बटर पण लावू शकतात. आता पिझ्झा ओव्हनमध्ये ठेवण्यासाठी रेडी झाला आहे. ओव्हन आम्ही प्री हीट करून घेतलं होतं. पिझ्झा ओव्हनमध्ये ठेवला आहे.
इथे आम्ही 10 मिनिटाचा टायमर लावलाय आणि 180 वर टेम्परेचर ठेवलाय. तर हा बघा मित्रांनो, बनाना आणि रवापासून बनवलेला केक. त्याच्यावरती आपण चॉकलेट सिरपने सजवूया. त्याच्यावरती आपण चॉकलेटचे टॉपिंग्स घालूया. कसं वाटतंय मित्रांनो, मी आणि माझ्या मम्मीने बनवलेला केक?
मम्मी, आज मला जेवण नको, आज मला हेच खायचंय. माझ्या घरचं जेवण पण आवडतं. मेहनत का फल मीठा होता है.
म्हणून तर मला हे सगळं बनवावं लागतं घरी.
हे बघा केक जो आम्ही काल बनवलेला आणि ह्याच्यावर आम्ही चॉकलेट पण लावलं. आता मेल्ट झाले.
तर मित्रांनो, आता मी केक कापायला सुरुवात करतो. तुम्ही पण या केक खायला. मम्मी, टेस्ट खूप मस्त आहे केकची आणि खूप गोड पण झालाय. मला आवडला हा केक. यमी आहे. तर चला मित्रांनो, बाय. नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या मित्रांना माझा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला सुरुवात करूया खायला. आणि बघा, मी पीस केक पिझ्झाचे मी हे 3 पीसेस केले. ते बघा आता.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.